एका गावात एक शिल्पकार राहत होता. तो खूप सुंदर सुंदर मूर्त्या तयार करायचा. या कामातून तो चांगली कमाई करायचा. त्याला एक मुलगा झाला. त्या मुलाने लहानपणीपासूनच वडिलांच्या हातावर हात मारत मूर्त्या तयार करायला सुरुवात केली. मुलगा पण फार सुंदर आणि सुबक मूर्त्या बनवायचा. त्याचे वडील त्याच्या कामावर खूप खुश व्हायचे. परंतु प्रत्येक वेळी त्याचे वडील त्या मुलाच्या मूर्त्यामध्ये काही ना काही चूक काढायचे. मुलगा पण कधीच शिकायत करत नव्हता. उलट त्या चुका दुरुस्त करण्याचा प्रयत्न करायचा आणि वडिलांच्या सल्ल्यानुसार चालायचा. त्यामुळे त्याच्या मूर्त्या आणखी सुबक आणि चांगल्या होत होत्या. त्याच्या सुधारित कामामुळे असे झाले, मुलाच्या मूर्त्या वडिलांच्या मूर्त्यापेक्षाही सुंदर दिसायला लागल्या. अशी वेळ आली, लोक वडिलांच्या मूर्त्यापेक्षा मुलांच्या मूर्त्याला जास्त पैसे देऊन खरेदी करू लागले. वडिलांच्या मूर्त्या जुन्या किमतीतच विकायला लागल्या. तरीही त्याचे वडील त्या मुलाच्या मूर्त्यामध्ये चुका काढत होते. परंतु या गोष्टी आता त्या मुलाला आवडत नव्हत्या. त्याची इच्छा नसतानाही तो वडिलांनी काढलेल्या चुका कबूल करायचा आणि त्या दुरुस्त करण्याचा प्रयत्न करायचा. एक वेळेस वडील मुलाच्या मूर्तीतील चूक काढत होते. त्यावेळेस त्या मुलाला राहवले नाही. तो शेवटी बोललाच. तो वडिलांना म्हणाला, बाबा, तुम्ही तर अशा माझ्या चुका काढता की जसे काही तुम्ही स्वतः फार मोठे मूर्तिकार आहात. तुम्हाला जर एवढं समजत होतं तर तुमच्या मूर्त्या इतक्या कमी किमतीमध्ये विकल्या नसत्या. मला वाटत नाही की आता तुमच्या सल्ल्याची मला गरज आहे. माझ्या मूर्त्या ह्या परिपूर्ण आहेत. त्यांच्यात कुठल्याही प्रकारची चूक आता होत नाही. मुलाच्या अशा गोष्टी ऐकल्यानंतर वडिलांनी त्याला सल्ला देणे व त्याच्या मूर्त्यात चुका काढणे बंद केले. काही दिवस तो मुलगा खूप खुश राहिला. परंतु नंतर त्याच्या लक्षात आले, लोक त्याच्या मूर्त्याची तेवढी तारीफ करत नाहीत जेवढे अगोदर करत होते. यासोबतच त्याच्या मूर्त्यांना किंमतही वाढवून येत नव्हती. सुरुवातीला त्या मुलाच्या काहीच लक्षात आले नाही, परंतु नंतर तो आपल्या वडिलांकडे गेला आणि वडिलांना ही समस्या सांगितली. वडिलांनी मुलाची समस्या शांततेत ऐकून घेतली.
असे ऐकत होते जसे काही त्यांना माहीत होते की हा एक ना एक दिवस ही समस्या घेऊन आपल्याकडे येणारच. मुलाच्या पण ही गोष्ट लक्षात आली. मुलाने विचारले, बाबा, तुम्हाला माहीत होते काय अशी समस्या येणार आहे म्हणून? वडील म्हणाले, हो, ही समस्या तुला येणार आहे हे मला माहीत होते, कारण या समस्येतून मी स्वतः पण गेलेलो आहे. मुलाने परत विचारले, तर मला तुम्ही समजून का सांगितले नाही? वडील म्हणाले, तू समजून घेण्याच्या मनस्थितीत नव्हता हे मला माहीत आहे. मी तुझ्या इतक्या सुबक मूर्त्या नाही बनवू शकत. असेही असू शकते तुझ्या मूर्त्याबद्दल मी तुला सांगितलेला सल्ला चुकीचाही असू शकतो. आणि असेही नाही की माझ्या सल्ल्यामुळे तुझ्या मूर्त्या खूप सुंदर झाल्या आहेत, परंतु मी जेव्हा तुझ्या मूर्त्यामध्ये चुका काढत होतो त्यावेळेस तू त्या मूर्तीबद्दल समाधानी राहत नव्हतास. त्यामुळे तू स्वतःला सुधारण्याचा प्रयत्न करत होतास. तुझ्या यशस्वी होण्याचे हेच कारण होते. परंतु ज्यावेळेस तुझ्या कार्यावर तू समाधानी झालास आणि तू ही गोष्ट मान्य केलीस की आता या कार्यामध्ये सुधारणा करण्याची काहीही आवश्यकता नाही, तिथेच तुझ्या यशाची वाढ थांबली. लोक नेहमी तुझ्याकडून चांगल्या कार्याची अपेक्षा करतात. बस हेच कारण आहे तुझ्या मूर्त्यांची तारीफ होत नाही आणि त्यामुळेच त्या मूर्त्यांची किंमतही जास्त येत नाही. मुलगा थोडा वेळ शांत राहिला आणि परत त्याने प्रश्न केला. तो वडिलांना म्हणाला, आता मला याकरिता काय पर्याय करावा लागेल? वडिलांनी एकाच शब्दात उत्तर दिले. वडील म्हणाले, तू असमाधानी व्हायला शिक. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेव. मला स्वतःला स्वतःच्या कार्यात आणखी सुधारणा करायच्या आहेत. ही एकच गोष्ट तुला तुझे कार्य सुधारण्याकरिता प्रोत्साहन देत राहील. मित्रांनो, आपल्या कार्यात कोणी चुका काढत असेल तर राग मानू नका. उलट आपले कार्य आणखी सुधारित करण्याकरिताच समोरील व्यक्ती चुका काढत आहे असे समजून आपले कार्य आणखी सुधारण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला सकारात्मक विचाराकडे नेण्याचा हा माझा छोटासा प्रयत्न. धन्यवाद.